नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री अश्विनी महांगडे हिच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. आई कुठे काय करते या मालिकेत अनदाची व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री अश्विनी महांगडे आहे. ही घराघरात लोकप्रिय झाली आहे. याआधी तिने स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत उत्तम काम केले होते. अशा या लोकप्रिय अभिनेत्रीच्या आयुष्यामध्ये एक दुःखद घटनेला सामोरे जावे लागत आहे. अभिनेत्री अश्विनी महांगडेचा भाऊ मंगेश यांचे निधन झाले आहे. यावर अभिनेत्रीने भावूक पोस्ट शेअर केली आहे. तिने लिहिले आहे की, माणूस निघून गेला की समजते की गेला तो माझा होता. त्यांच्या जाण्याने प्रचंड पोकळी निर्माण झाली आहे. त्याला महत्त्वाचं होतं. मला अजून थोडा वेळ हवा होता. मी घेतले असते समजून, पण वेळ पुढे साकारत असतो. मनावरचं ओझं जगू देत का आम्हाला, अशा भावूक पोस्ट शेअर केल्या आहेत. अश्विनीचा भाऊ परसनी ग्रामपंचायत येथे उपसरपंच होता. त्यामुळे अश्विनी सोशल मीडियावर आनंद व्यक्त केला, परंतु अचानक काळाने घाला घातला आणि बद्रीचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यामुळे अश्विनी महांगडे फार खचून गेले आहेत. तर मित्रांनो, अश्विनी महांगडे हिला या दुःखातून सावरण्याचे बळ ईश्वर देवो हीच प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.